अंतर्गत गटबाजीमुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपचे पानिपत होणार. भाजपचे बालेकिल्ला असलेल्या गावभाग आणि विश्रामबागमध्ये भाजपमधील गटबाजी स्पष्टपणे दिसून येत आहे. आमदार सुधीर गाडगीळ, शेखर इनामदार, पृथ्वीराज पवार, पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील, सुरेश खाडे यांच्या गटात भाजपा विभागली आहे. महापालिकेच्याच निवडणुकीत अनेक एकनिष्ठ कार्यकर्त्यांना तिकिटापासून डावलले गेले आहे. अनेक नाराजांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून तिकीट मिळवून भाजपालाच आव्हान दिले आहे. होलसेल प्रमाणात भाजपामध्ये इनकमिंग झाल्याने मूळच्या एकनिष्ठ जनसंघाच्या शिलेदारात अस्वस्थता निर्माण झाली आहे. आम्ही फक्त सतरंज्या उचलायच्या का, अशी खंत उघडपणे व्यक्त करीत आहेत. आगामी दोन दिवसात होणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्या सभेनंतर राजकीय वातावरण बदलण्याची शक्यता आहे. स्थानिक कार्यकर्त्यांचे मत आहे की गटबाजी थांबवली नाही तर सांगली व मिरज विधानसभा आमदारकीसुद्धा भाजपाच्या हातून जाऊ शकते. खासदार विशाल पाटील, माजी मंत्री जयंत पाटील व विश्वजित कदम हे तीन नेते कधी नव्हे ते एकत्रित आले आहेत व त्यांना भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी उघडपणे पाठिंबा दिला असल्याने महाविकास आघाडी मजबूत झाली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेवर महाविकास आघाडी सत्तेवर येणार असल्याची चर्चा चौका चौकातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे.